भंडारा जिल्ह्यातील लाखनी येथील समर्थ महाविद्यालयाच्या सभागृहात सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी 5:30 ते 7 वाजता दरम्यान पतंजली योग परिवारतर्फे भारत स्वाभिमान स्थापना समारोह दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य दिगंबर कापसे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पतंजली जिल्हा प्रभारी सुनील भाग्यवानी, भारत स्वाभिमान प्रभारी सुधीर बावनकुळे, किसान सेवा प्रभारी गोविंद पडोळे आणि महिला प्रभारी रीता निर्वाण प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रास्ताविक मांडताना सुधीर बावनकुळे यांनी विदेशी वस्तूंचा बहिष्कार करून स्वदेशी वस्तूंचा अंगीकार करण्याचा संकल्प उपस्थितांना दिला. याप्रसंगी योग, प्राणायाम आणि हवनाचे विशेष आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला देवदास भुरे, रमेश पंचभाई, अर्चना भांडारकर, पद्माकर सावरकर, अनिल निर्वाण यांच्यासह मोठ्या संख्येने योग साधक उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटके संचालन प्रणाली सावरकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार कविता मोडकिरे यांनी मानले.